एकोणीस तासांचा खेळ. एकोणीसशे सत्तर सालच्या जुलैमध्ये मी बी ए एम एसचा रिझल्ट लागून डॉक्टर झालो. तसं एम बी बी एस झालो नाही याचं थोडं वाईट वाटलं, पण शेवटी डॉक्टर हा शिक्का बसलाच ना, मी समाधानी होतो. डॉक्टर झाल्या झाल्या वडिलांचा आग्रह होता, तू कोकणात ये, कोकणातल्या खेडेगावात ये, इथं सेवा कर. माझ्यासारखं एखादं खेडं पहा जिथं डॉक्टरांची नितांत गरज आहे आणि सेवाभावी राहून समाजऋण फेडता येईल. वडिलांची ही आज्ञा मी मोडू शकत नव्हतो. अशातच एक दिवस मी त्या वर्षीच्या जुलैमध्ये पिंगुळी गावात दवाखान्याचा शुभारंभ केला. तिथल्याच एका वृद्धाच्या हस्ते त्याचं उद्घाटन केलं. आता डॉक्टर वगैरे होण्यापूर्वी गावात कोण काय कुठे राहतो काय हे शोधून बघावंच म्हणून मी गावभर जरा फेरफटका मारला. तर त्या दिवशी नुकताच दवाखाना उघडून मी पेशंट तपासत बसलो होतो. संध्याकाळचे पाच वाजत आले होते. अर्धे अधिक पेशंट तपासून झाले होते. उरलेले तीन चार पेशंट तपासले की मी मोकळा होणार होतो. एवढ्यात दोन तरुण धावत धावत माझ्याकडे आले आणि म्हणाले, आम्ही तीन एक मैलावरून आत्ताच जवळजवळ धावत आलो आहोत. आमचा आत्तेभाऊ सखाराम बर्डेला पायाला विषार झालाय, तेव्हा तुम्ही डॉक्टर चला, पटकन चला. दुपारी तीन वाजता सख्याला घाटीवर रानात एक किरडू चावलाय, कोंबडी लावलेली मरत आहेत, डॉक्टर चला हो. त्यांच्या चेहऱ्यावर घाम आला होता आणि डोळे भेदरलेले होते. उरलेले तीन चार पेशंट तपासून होताच मी माझ्या मोटरसायकलनं येतो. मोटरसायकल येण्याएवढा रस्ता नीट आहे ना, मी त्यांना विचारलं. त्यांनी होकारार्थी मान हलवली. मी टिबल सीट मोटरसायकल हाकू लागलो. रस्ता काही न्याराच होता. वितवित खड्डे पडले होते व सुळ्यासारखे वर पावसाने दगड उचमटून आले होते. टायर केव्हा पंक्चर होईल याचा नेम नव्हता. तरी त्यावेळी पाऊस पडत नव्हता हे नशीब, कारण रेनकोटही मी अद्याप खरेदी केला नव्हता. मी त्यांच्या तोंडाकडे पाहत असताना त्यातील एक जण म्हणाला, डॉक्टर साहेब, या झाडाखाली गाडी ठेवा, इथून पायवाट आहे, एक घाटी चढून गेली की पेशंटचं घर येईल. मला त्यांची आज्ञा पाळण्या वाचून पर्याय नव्हता. चांगले वीस पंचवीस मिनिटं आम्ही चालत होतो तेव्हा काळोख पडायला लागला होता. मी पेशंटच्या घरी पोचलो तेव्हा माझ्या मनात धाकधूक होती की औषधोपचार करायला मला संधी मिळेल ना. त्यावेळी एकोणीसशे सत्तर साली खेडेगावात वीज कुठली. त्या घराच्या प्रशस्त ओसरीवर तीन चार गॅसच्या बत्त्या पेटून बरेच लोक माझी आतुरतेने वाट पाहत बसले होते. पेशंटभोवती लोकांचे कोंडाळे होते. ओसरीवर खालच्या भागात एक वैद्य एका पाट्यावर काही वनस्पतीची वाटणी करून त्याचा रस फडक्यातून गाळत होता. हिरवा गर्द रस पेशंटला थोडा थोडा प्यायला देत होता. तर दुसरा एक जण काही झाडपाला ठेचून डोक्यावर चोळत होता.
संध्याकाळची वेळ असल्याने काही मंडळी टाकून आली होती. पेशंटला काय वाटतं हे जाणून घेण्यासाठी मी त्याला काही प्रश्न विचारता झालो. तुझ्या प्रकृतीला काय वाटतंय रे? मी मी अगदी बरा आहे, मला काहीच त्रास वाटत नाही, पेशंट म्हणाला. तुला विषार कसा झाला ते सांग. दुपारी घाटीवर गुरांना चारायला लावत असताना एक रेडकू आडवाटेला गवतात गेलं. त्याला परतवून आणण्यासाठी गवतात पाय टाकला, मात्र ते सरपटणारं जनावर पायाला विळखा घालून चावलं. मी पाय झटकला, पेशंट म्हणाला. तुला ते दिसलं का? मी विचारलं. साधारण दिसलं, कारण माझं लक्ष पायाखाली नव्हतं तर रेडकू अडवायला वर बघत होतो. मी त्याच्या पोटरीवर पाहिलं. अनेक व्रण, लहान मोठे चावे दिसत होते. रक्तही आलं होतं. साधारण दुपारची साडेतीनची ही गोष्ट होती. साडेसहा झाले होते तरी पेशंटला काहीच त्रास होत नव्हता. हे सुद्धा थोडं आश्चर्यच होतं. माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. हे जनावर बिनविषारी की विषारी? नाग किंवा मण्यार किंवा नागिन तर निश्चितच असणार नव्हे, कारण एवढा वेळ पेशंट वाचणं कठीण होतं. मला बोलवायला आलेल्या माणसांना विचारलं, कोंबड्या जखमेवर लावल्यावर मरतात म्हणता तुम्ही, त्या मला दाखवा. मी असे म्हणतात एकजण मागच्या पडवीत घेऊन मला गेला व त्याने फाटी उघडली. तो काय आश्चर्य, कोंबडी ती तीन चार पिल्लं भुरकन उडून पळाली, तर एक तिथेच गप पडलं होतं. मी प्रश्नार्थक नजरेने त्यांच्या चेहऱ्याकडे पाहत असतानाच दुसरा एकजण तिथं येत मला म्हणाला, मेलेल्या कोंबड्या जिवंत झाल्या. मी स्तिमित होऊन हे सारं ऐकत होतो. मला खरं सांगायचं तर हसू अनावर झालं होतं, पण अशा प्रसंगी हसणं संयुक्तिक ठरणार नसल्याने मी ते मोठ्या प्रयत्नांनी दाबलं. प्राथमिक उपचार म्हणून मी आल्या आल्या अँटीव्हेनमचं एक इंजेक्शन दिलं. कोंबड्या प्रकाराने मी परत एकदा संभ्रमात पडलो होतो. विषाराचा पेशंट हाताळायची स्वतःवरची आयुष्यातली ही पहिलीच वेळ होती. या केसमध्ये अनुभव लागतो, तो माझ्याकडे नव्हता हे मी जाणत होतो. एवढ्या वेळपर्यंत पेशंटला मी परत परत विचारत होतो, बाबा रे, तुला काही त्रास होतोय का? मळमळतंय जरासं, उलटी होईल असं वाटतंय, पेशंट म्हणाला. बेलाशक उलटी कर, मी म्हणालो. आणि काय होतंय हे कळायच्या आत त्याने जवळजवळ अर्धा घमेर हिरवी हिरवी उलटी केली. हिरवी उलटी बघून मी चक्रावलो, पण उलटीत रक्त दिसते का हे मी बॅटरी मारून मारून बघितलं, उलटी ढवळून पाहिलं, पण संशय येण्याएवढं रक्त नव्हतं. तिथलाच एक बेवडा विचारता झाला, डॉक्टर, उलटी हिरवी कशानं झाली? अहो, झाडपाल्याचा रस काय हिरवाच असतो ना, मी म्हणालो. मला काही धड सुचत नव्हतं. माझ्याकडे अँटीव्हेनमच्या दोन तीनच कुप्या होत्या, पण हिरवी उलटी विषाराचं लक्षण होतं का? मी धाडस केलं आणि त्या कुप्या देऊन टाकल्या.
गावठी वैद्याला त्याची उपाय करण्यास कोणतीच आडकाठी केली नाही. मात्र पोटात हिरवा रस पाजू नको झालेली उलटी पाहून मी विनंती केली. ती वैद्याने मानली. आता तो रस डोक्यावर गजत होता. पायाला चावलेल्या ठिकाणी सूज होतीच, शिवाय झाडपाला चोपडून पाय माखून गेला होता. मला पेशंटच्या लोकांनी रात्री अकरापर्यंत राहण्याचा आग्रह केला. जेवू घालतो आणि रात्री नेऊन पोचवतो, तुम्ही राहावा. मी थांबलो. त्या वातावरणात कसेबसे चार घास खाल्ले. रात्रीचे अकरा वाजले होते. मी निघालो. घाटी उतरू लागलो. तोच मागून कुकारे ऐकू आले म्हणून मी थांबलो. एवढ्यात एक जण धावत येऊन मला म्हणाला, डॉक्टर, पेशंटला उलटी झाली आणि त्यात रक्त आहे. रक्त हे शब्द ऐकताच मी मागे वळालो. येऊन पाहतो तर काय, पेशंटला घनदाट रक्ताची उलटी झाली होती. पेशंटही थोडासा अस्वस्थ वाटला. माझ्याकडे एकसुद्धा कुपी नव्हती. होत्या त्या कुप्या देऊन संपवल्या होत्या. तरीसुद्धा एक बॅग तपासून मी कुपी शोधून काढली आणि सलाईनमधून ती देणं सुरू केलं. रात्री साडेबारापर्यंत पेशंट ठीक वाटला. घराकडे काळजी करतील, मला गेलंच पाहिजे, मी त्यांना विनंती केली. माझी कल्पना अशी होती की साडेसहापर्यंत सकाळी कोणीतरी मला या पेशंटचा रिपोर्ट करेल, कारण मी जाताना तसं त्यांना सांगितलं होतं. पण सात साडेसात झाले, दवाखाना उघडला, पेशंट तपासू लागलो, पण त्या विषार झालेला पेशंटचा नातेवाईक न आल्याने मी अस्वस्थ होतो. मेला तर नाही ना? साडेआठ झाले आणि कालचेच दोघेजण माझ्याकडे येताना बघून मला हायसे वाटले. मी अधीरतेने विचारता झालो, पेशंट कसा आहे? ते म्हणाले, पेशंट गाढ झोपलाय, उठवायचं जीवावर आल्याने सांगायला आलो. त्यांचे हे वाक्य ऐकताच मी माझी खुर्ची ताडकन मागे ढकलून उठलो. उठताना मी त्यांना म्हणालो, म्हणण्यापूर्वी तोंडातून शब्द बाहेर पडले, ही झोप नक्कीच नव्हे, चला ताबडतोब निघू, पेशंटला पाहू. तिथल्या तापसर्जीच्या पेशंटला औषध सांगून मी लगेच मोटरसायकलने निघालो. आदल्या दिवशीप्रमाणे त्या झाडाखाली मोटरसायकल ठेवून पटापट घाटी चढून उतरलो. ओसरीवर येऊन पाहतो तो पेशंट झोपलेल्या अवस्थेत होता, पण तो कोमात होता. लक्षणं, नाडी एकदम बिघडलेली होती. याला इथून ताबडतोब तालुक्याला हलवायला हवं, पण गाडीचं काय? माझे शब्द माझ्याच तोंडात अडकले, कारण त्या काळी त्या आठ गावात गाडी हा शब्द उच्चारणं खुळेपणा होता. तरी पण मी त्यांना म्हणालो, आपण या पेशंटला कॉटवर टाकून रस्त्यापर्यंत जिथं मी मोटरसायकल उभी केली आहे तिथपर्यंत घेऊन जाऊ, पुढे काय नशिबावर होतं ते पाहू. अहो डॉक्टर, तो गाढ झोपला आहे, कशाला एवढी धावपळ? एका अज्ञानी माणसानं मलाच खुळ्यात काढण्याचा प्रयत्न केला.
अरे ही झोप नव्हे, बिचाऱ्याची काळझोप ठरेल हे सांगावं आणि वेळ काढू नका असं दम द्यायचा माझ्या मनात आलं होतं, पण अशुभ बोलू नये म्हणून मी गप्प बसलो होतो. त्यांची समजूत काढण्याचा दहा मिनिटं मी प्रयत्न केला. शेवटी कॉटवर टाकून पेशंट न्यायला ते कबूल झाले. मी भरधाव मोटरसायकल दौडू लागलो आणि काय आश्चर्य, जशी मुद्दाम एखाद्याने गाडी पाठवावी तशी एक जीप त्याच दिशेने येत होती. मी हात केला, गाडी न थांबता सुसाट गेली. मी मोटरसायकल वळवली. रस्ता शेवटी त्या झाडाकडेच संपणार होता हे मला समजून होतं. त्याप्रमाणे मी आरामात पाठलाग करून त्यांना गाठलं. ते गाडी घेऊन आलेले लोक मला देवदूत वाटत होते. मी त्यांना विचारले, इकडं कुठं? त्यांनी मला सांगितलं, या इथल्या वाडीवर आम्ही एक निरोप सांगायला आलो आहोत की वेंगुर्ल्याला काल जो एक होडी अपघात झाला त्या मृतात तुमचा नातेवाईक नाही. वाह, शुभ शकून तर, मी उद्गारलो. सर्व परिस्थिती त्यांना सांगितली आणि तालुक्यापर्यंत पेशंट न्यायचे त्यांनी कबूल केले. पेट्रोलचे त्यावेळी फक्त पाच रुपये मी माझ्या खिशातून दिले. मी पेशंट वाचवायच्या जिद्दीने पेटून उठलो होतो. इथपर्यंत सर्व घटना मला हव्या तशा घडत आल्या होत्या. तरीसुद्धा पेशंटचं प्राक्तन अशावेळी भरीव असायला हवं. ते कसं होतं हा येणारा काळच ठरवणार होता. सरकारी दवाखान्यात डॉक्टर म्हणाले, आपण तास मोजूया. तास कसले मोजताय? मी विचारले. नाही नाही, बाईट झाल्यापासूनचे तास मोजतोय आणि ते एकोणीस भरतात, असे म्हणत ते जवळजवळ धावतच पेशंटकडे आले. हॉस्पिटल गाठेपर्यंत धाकधुकी असणारा पेशंट थंड पडला होता. मी निराश झालो. डॉक्टर सौदत्ती मला थोपटत म्हणाले, अरे तुझ्यासारखीच तीन चार इंजेक्शने देऊनही एकोणीस तासच पेशंट जगलेले माझ्या नोकरीच्या सुरुवातीला मी पाहिले आहेत. या एकोणीस तासांचं रहस्य म्हणजे काय ते शोधलं पाहिजे, ते तू शोधायला हवंस, मला ते म्हणाले. सुट्टीला जेव्हा मी माझ्या डॉक्टर वडिलांकडे आलो तेव्हा मी त्यांना विचारलं, अरे त्या पेशंटला आघ्या घणस चावलेला होता आणि परिस्थितीनुसार आठ नऊ नव्हे तर वीस पंचवीसपर्यंत अँटीव्हेनम कुप्या रित्या करायच्या असतात तरच पेशंट वाचतो. घोणसाचं विष जास्त असतं. तुमच्या दोन तीन चार इंजेक्शनांनी त्याने एकोणीस तास काढले. अर्थात यात तुमचा दोष नाही, त्या काळामध्ये तेवढ्याच कुप्या खेडेगावात उपलब्ध असत. यात रहस्य कसलं? मी एक मोठा धडा शिकलो होतो. त्यानंतर घोणसाचे पेशंट आजपर्यंत मी कितीतरी उतरवले असतील, पण तो पहिलाच एकोणीस तास झगडणारा पेशंट आठवला की खूप वाईट वाटतं. काळ बदलला, सोयी बदलल्या, पण तो लढा अविस्मरणीय आहे.